ताईंनो, मी एक तुम्हाला आज थोडीशी मशीनबद्दल थोडीशी माहिती सांगत आहे, तेवढी तुम्ही ऐका. हे बघा, हे आहे मसाजर. मसाजर म्हणजे ह्यानी मसाज करू शकतो आपण. हे ऑनलाईन मागवलं आहे मिशोवरून. बाराशे रुपये ह्याची किंमत आहे आणि हे ऑनलाईन मागवलं. हे बघा, हे असं चार प्रकारचं असतं. हे हे असं आपण मालिश करताना हे निघू पण शकतं, निघलं तरी हे डबल बसतं. ह्यानी असे हातावर, असे डोक्यावरती तुम्ही मालिश करू शकता. डोक्याला तेल ऑइल काय पण लावलेलं असू द्या, डोकं दुखत असू द्या, अशा डोक्यामध्ये थोड्याशा मुंग्या बिंग्या काय पण येत असलं तर हे घ्यायचं आणि ह्यानी मसाज करायची डोक्याची, म्हणजे डोकं शांत होतं आणि रक्तप्रवाह पण छान होतो. म्हणजे ह्याचं भरपूर फायदे आहेत, भरपूर चांगलं आहे. हे बघा, हे ऑनलाईन असं मागवलं, त्यामध्ये बॉक्स होता पण ते बॉक्सच नाही आहे. आता हे बघा, हे असं सुरू करायचं. हे असे चार असतात, ह्यामध्ये अशी असं सुरू करायचं. हे बघा, हे असं झालं सुरू. हे असं पूर्ण असं मसाज होते ह्याने, ह्यानी कमी. आणि आपल्याला ज्यावेळेस बंद कर चालू असलं की हे अशी ह्याची लाईट चालू राहते आणि बंद असं करायचं. ह्या प्रकारचं असं दाबून ठेवायचं. हे हे असं दाबून ठेवलं की बंद होतं. आणि बघा, हे बघा, हे अशी मालिश करू शकता. हे असं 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 एका जागेवर असं असं ठेवायचं. पूर्ण रक्ताची सर सर्क्युलेशन जास्त म्हणजे चांगलं वाटतं, इतकं छान फील वाटतं, छान आहे. तुम्हाला आवडलं तर ह्याची तुम्हाला लिंक पाठवते, आवडलं तर नक्की घ्या, नक्की ट्राय करून बघा. बाराशेचं आहे पण त्याच्यावरती आपण दवाखान्यात पैसे घालतो. ही बघा एक आहे, आता अजून दुसरी नाही. ही बघा, हे असं खोकं आहे ह्याचं. आणि ही दुसरी मी आता तुम्हाला दाखवलेली ती छोटी आहे आणि ही मोठी आहे. ही मोठी आहे. ह्या ही मशीन तर खूपच छान आहे. हिची तर इतकी मस्त म्हणजे क्वालिटी. बघा, हे असं करायचं, ह्याच्यामध्ये आपला असा हात टाकायचा, असा हात टाकल्याच्या नंतर असं असं ह्याच्या अशी हातामध्ये टाकायची अशी आणि अशी अशी डोक्यावरती फिरवायची. कोणत्या पण शरीराच्या कुठल्या पण भागावरती, पाठीवरती, कुठे कुठे पण तुम्ही ही मशीन फिरवू शकता. डोक्याला तर इतकी उत्तम. आणि असे कानामध्ये दोन हात हे करायचे आणि ह्याच्यामध्ये मशीन इतकं म्हणजे भरपूर फायदे आहेत, भरपूर चांगले आहेत. पूर्ण रक्तप्रवाह चांगला होतो. ती छोटी आहे आणि ही मोठी आहे, दोघी म दोन्ही मशीनमध्ये फरक आहे, पण ही जरा चांगली क्वालिटीची आहे. ही सलूनमध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला पैसे घेऊन वापरत वापरतात ते लोकं. आपण जर हिला एकदा दिली तर आपलं चांगलं म्हणजे कधी पायाला मुंग्या वगैरे काही येत असतील तर त्याच्यासाठी पण ही मशीन छान आहे. तुम्ही तुम्हाला ही जरी पाहिजे असली तरी ही पण ऑनलाईन मागवली आहे. ही जरी पाहिजे असली तर तुम्ही लिंक मला पाठवा म्हणून लिंक पाठवू शकते मी तुम्हाला. हे बघा, असं वायर आहे ह्याचं, हे असं वायर व बोर्डामध्ये लावून द्यायचं आणि बोर्डाच्या साईडला थोडं आपण मालिश करायची. पाच मिनटं मालिश केली की डोकं फ्रेश आणि राहणार. जर तुम्हाला हे दोन्हीपैकी कोणची मशीन हवीच असेल तर लिंक तुम्हाला पाठवते. लाईक करा, शेअर करा.